राज्यात सध्या सर्वत्र नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीची धामधूम सुरू आहे. अलीकडेच या निवडणुकींच्या तारखाही जाहीर झालेल्या आहेत. नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका ह्या 2 डिसेंबरला होणार आहे, तर त्यासाठी 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर देगलूर शहरातही हालचालींना वेग आला आहे. भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, शिवसेना असो, इतर अनेक पक्ष असतील, त्यांच्याकडून जोरदार तयारी केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 5 येथून माजी नगरसेविका आणि यंदाच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार योगेश्वरीताई मनोज तोटावार आहेत. त्यांच्याकडून आपण त्यांनी यापूर्वी कोणती विकास कामे केलेली आहेत, त्या यंदा कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवतील, त्यांचं व्हिजन काय असेल याबाबत जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून इच्छुक आहात, परंतु यापूर्वी तुम्ही 5 वर्ष काँग्रेसमधून नगरसेविका होत्या, तर मग तुम्ही पक्ष बदलण्याचा निर्णय का घेतला?
कारण त्या पक्षामध्ये अंतर्गत मतभेदामुळे आणि काँग्रेस पक्ष अतिशय चांगला असूनसुद्धा अंतर्गत मतभेदामुळे आणि विकास कामं होत नव्हती, जनतेचे प्रश्न सक्षमरित्या सोडवले जात नव्हते, त्यामुळे मी काँग्रेस पक्षापासून दूर राहणेच पसंत केले आहे.
अच्छा, तर मग ताई, आत्ता तुम्ही यंदा ह्या निवडणुकीत कोणत्या मुद्द्यांवर उतराल, तुम्ही कोणत्या समस्यांकडे जास्त भर द्याल?
मी पूर्वी प्रभाग 5ची नगरसेविका असताना माझ्या काळामध्ये पयलवार गल्ली, सिद्धी गल्ली आणि या गल्ल्यामध्ये पाणी अतिशय पाणी कमी दाबाने येत होतं. तेव्हा मी पाण्याची लाईन बदलून नवीन लाईन टाकल्यामुळे अतिशय चांगल्या रीतीने त्या भागातील लोकांना पाण्याचा पुरवठा होत होता. आणि मी या अगोदर या प्रभागामध्ये असताना 40 ते 45 अशी कामं झालेली आहेत. छोटी मोठी ड्रेनेज म्हणा, ड्रेनेजची समस्या, पाण्याची समस्या, लाईट आणि पोलवरील लाईट इत्यादी कामे मी अतिशय सक्षमरित्या माझ्या कार्यकाळामध्ये पूर्ण केलेली आहेत आणि अजूनही छोटी मोठी कामे राहिलेली आहेत. जर या जनतेने, प्रभागातील पूर्ण जनतेने, मायबाप जनतेने मला जर पुन्हा एकदा निवडून दिले तर मी अजून अतिशय सक्षमपणे काम करण्याचा मी प्रयत्न करीन.
ताई, तुम्ही नगरसेविका असताना अशी कोणती विकास कामं केली ज्याबद्दल तुम्ही जनतेला सांगू इच्छिता?
मी नगरसेविका असताना, त्या माझ्या पदावर असताना पाण्याची समस्या, ड्रेनेजची समस्या आणि काय कोणाच्या अडचणी, सुखादुखाला जाणे, प्रत्येक प्रभागामधील प्रत्येक नागरिकाच्या संपर्कात 24 तास मी अतिशय सक्षमपणे उभी राहिलेली आहे आणि त्यांचे कोणतेही सुख दुःख कोणत्याही कामामध्ये कधी रात्रीचे 12 का वाजेनात फोन आल्यावर मी तात्काळ त्यांच्यासाठी उपलब्ध होते आणि त्यांची कामे मी मार्ग पूर्णपणे करण्याचा प्रयत्न केले.
तुम्ही प्रभाग 5 मधील जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
मी प्रभाग 5मधील जनतेला एवढंच आवाहन करते की मागच्या 5 वर्षाच्या काळात त्यांनी माझं पूर्ण रिपोर्ट कार्ड पाहिलेलंच असेल. त्यानुसार माझ्यामध्ये काही कामाची उणिवा राहिली असतील, काही कामं छोटी मोठे राहिले असतील, तरीसुद्धा या प्रभागामधील सर्व जनतेने मला पुन्हा एकदा अतिशय भरघोस मताने निवडून दिले तर मी त्यांच्या पूर्णपणे समस्या ह्या मार्गी लावण्याचा अतिशय निर्भयपणे पूर्णपणे प्रयत्न करील आणि पूर्ण काम क्रियाशीलतेने लढून त्यांचे पूर्ण कामे मी अतिशय सक्षम रीतीने पूर्ण करण्याचा माझ्या परीने प्रयत्न करील.
अशा प्रकारे योगेश्वरी ताईंनी त्यांनी नगरसेविका असताना या प्रभागात कोणकोणती विकास कामे केली याबद्दल आपल्याला माहिती दिली आहे. त्याबरोबरच त्या यंदा कोणत्या मुद्द्यांवर निवडणुकीत उतरतील आणि त्यांचं विजन काय असेल याबद्दलही त्यांनी सांगितलं आहे. Azad Marathi वर पुन्हा आपण इतर प्रभागातील उमेदवारांच्या अशाच माहितीपूर्ण मुलाखती पाहू. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.